आपल्या भावाला न्याय द्यायचा आहे. संतोष देशमुख यांच्या परिवाराची भेट घेतल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचं विधान. न्याय मागण्यासाठी अठ्ठावीस तारखेला मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हा असं मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आणि सर्वसामान्य लोकांना आवाहन केलं आहे. masajogचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांच्या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर त्यांना न्याय देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी निर्धार केला आहे. न्याय मागण्यासाठी अठ्ठावीस तारखेला सर्व लोकांनी जमा व्हायचं असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं. beed चे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी त्यांना न्याय देण्यासाठी अठ्ठावीस तारखेला मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये सर्वांनी यायचं आहे आणि या मोर्चात मी एक नागरिक म्हणून सहभागी होणार आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं. आपल्या वडिलांना न्याय मिळावा यासाठी लेकीने हाक दिले यासाठी कोणालाही आमंत्रण असो किंवा नसो, कोणत्याही पक्षाचा असो किंवा नसो, प्रत्येकानं एक सामान्य नागरिक म्हणून प्रत्येकाने या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. तर यावर बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं की संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ निर्माण झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं प्रकरण घडलं नव्हतं, परंतु या सर्व प्रकरणावरती आवाज उठवण्यासाठी अठ्ठावीस तारखेला मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये सर्व समाजाच्या लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि आपल्या भावाला न्याय देण्यासाठी आपण हा मोर्चा काढणार आहोत. पुढे बोलताना मनोज जरांगे पाटील म्हटले की आपली जबाबदारी संतोष भैयाला न्याय देण्याची आहे. पूर्ण जीव पणाला लावणार परंतु न्याय घेणार, मागे हटणार नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. तुमच्या सत्तेमध्ये आहे म्हणून तुम्ही सोडू नका. न्याय जर जनतेने हातात घेतला तर तुम्हाला खूप महागात पडेल. मुख्यमंत्री साहेबांवरती आशा आहे, परंतु पोलीस यंत्रणेला जर पंधरा दिवस लागत असतील तर मग यावरती शंका उपस्थित होते. सर्व मागण्या तातडीने मान्य करा, कारण आता तुमचे पालकत्व आहे. तपासात कसूर करू नका, दगा फटका करू नका असं मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला विनंती केली आहे. कठोर तपास करा आणि आरोपींना आतमध्ये टाका असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. आम्हाला आशा आहे की मुख्यमंत्री न्याय देतील असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.